गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण चाललो आहे अलिबागला, आपल्या घरातले बाप्पा बघायला आणि विसर्जनाला पण मी अलिबागलाच आहे. तर व्हिडिओ तुम्हाला खूप मजा येणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप खूप मजा येणार आहे. तर आपण आलो होतो शाबाजला मावशीकडे. तर चला जाऊया, मावशीकडे आलो आहे.
नेवाची ना बॅटरीवर मला नाही.
मस्त आहे ना खेकडावर.
अरे येवाचा सुट्टी पडल्यावर 2 दिवस कुठे जात येवाचा पण येवाचा ते कसं आहे आता माहितीये?
गणपती बाप्पा.
येते काय बघ.
हा हा
नाही, काय झालं हो?
आणि एकदम वस्ती आहे मस्त रे.
हा, मच्छी खायला, मच्छीचा वार बघून. गणपती बाप्पा मोरया बोल.
मोरया बाप्पा बोल बाप्पा.
मोरया. हा, आता त्यांची
ए, चांगली काय कुठे गेली?
A few moments later.
चांगली आरती झाल्यानंतर महाप्रसाद ठेवलेला आहे.
हे लोक उठून जातील जायला.
पुढं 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 पुढं.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
वा वा.
राजा माझा लालबागचा माझा लाल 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 नौकात करतोय.
डोक्यात टाका, डोक्यात टाका.
बसलंय नौकात.
नाही नाही, पुढं पुढं भाई.